अरे, आज परत एकदा रिद्धूचं welcome, पण कुठं? अभिजित दादांच्या घरी आरळ्यात. तिकडं आमचं welcome चालू होतं आणि तिकडं आमच्या अर्ध्या लाखाचं नुकसान, कारण की माझा फोन पडला पडला, फुटला फुटला, डिस्प्ले गेला असता, पण वाचला, की कष्टाच्या पैशातनं घेतलाय, फुकटच्या नाही.
कारण
तर आजच्या कार्यक्रमाचं विशेष कारण असं होतं, ते म्हणजे आमच्या दुर्गाचं अन्नप्राशन. आणि ही आहे आमची दुर्गा, आज पहिला चिवकाऊचा घास खाणार आहे. मग कौतुक तर झालंच पाहिजे. आणि इकडं आहे ही आमची चट्ट्यापट्ट्याची जोडी. कशी आहे? दुर्गाचं आमच्या खरं नाव काय आहे माहितीये काय? ऑन पेपर महालक्ष्मी. महालक्ष्मीचे अन्नप्राशन विधी. बाळाला 6 महिने पूर्ण झाले की त्याला पहिला घास खाऊ घालायच्या अगोदर हा अन्नप्राशन विधी केला जाते. एवढं सगळं मस्त मस्त खाऊ इथं मांडून ठेवलाय, पण हे सगळं काय आमचं बाळ खाणार नाही. आमचं बाळ खाणार आहे फक्त आणि फक्त तांदळाची खीर. यांनी बाळाला एक एक घास चारवून घेतला. एक घास मामाचा, एक घास दादाचा, एक घास मामीचा, एक घास आजीचा, एक घास आतूचा, एक घास दुसऱ्या आतूचा, एक घास काकाचा आणि एक घास आई बाबाचा. मग आम्ही पण जरा घास घासभर जेवण खाल्लं आणि आजच्या कार्यक्रमाची सांगता केली.
चलो, बाय.